नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुनच्या हाती रिपोर्ट आलेले असतात. तर अर्जुन ते रिपोर्ट पाहत म्हणू लागतो, पोस्टमार्टमच्या रिपोर्टप्रमाणे असं समजत आहे की विलासचा खून हा 8 वाजून 30 मिनिटांनी झाला. तर सायली पुढे म्हणू लागते, परंतु विलासपासून माझ्या जीवाला धोका आहे हा मेसेज तर. तर दुसरीकडे ॲडव्होकेट देशमुख यांनी प्रियाला चौकशीसाठी बोलावलेलं असतं आणि ज्यावेळी ॲडव्होकेट देशमुख यांना कळतं की प्रियानेच तो मेसेज केलेला असतो, त्यावेळी ते खूप चिडतात आणि म्हणू लागतात, मूर्ख, याचा अर्थ तो मेसेज तू केला होतास, परंतु तो मेसेज विलासच्या मृत्यूनंतर झाला आहे. आता हे समजल्यानंतर प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे अर्जुन सायलीला म्हणतो, एकदा का हा मेसेज कोणी केला आहे हे कळालं की आपोआपच सर्व प्रश्नांची उत्तरे सुटणार आहेत. तर आता सायली अर्जुनच्या हातावर हात ठेवत ठरलं तर मग असं ठरवत आता सायली, अर्जुन आणि चैतन्य मिळून हा मेसेज नक्की कोणी केला होता याचा शोध कशाप्रकारे घेतील आणि प्रिया या सगळ्यामध्ये कशाप्रकारे अडकेल, प्रियाचं सत्य सर्वांसमोर कशाप्रकारे येईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.